सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. सीपी मुंबई पोलीस भरती असो किंवा पुणे कारागृह पोलीस भरती जी 2022-23 आहे, जे आता सुरू आहे, तर 22-23ची पोलीस भरतीमधील मुंबईचे घटक कुठेपर्यंत आलाय सर, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसं झालं सर, डॉक्युमेंटमधून काही मुलं बाहेर पडलेत का, तर बाहेर पडले असतील तर किती प्रमाणात पडलेले आहेत आणि त्याचा फायदा कशा पद्धतीने होणार, वेटिंग लिस्ट कधी लागेल किंवा जे आता अपात्र झाले त्यांचं काय होणार किंवा पात्र झाले त्यांची पुढची प्रोसेस काय असणार आहे, मेडिकल कधी असणार आहे, जॉईनिंग कधी असणार आहे, किंवा जे काय आदल्यामधल्या 2-4 लिस्ट आहेत अजून किंवा 2-4 स्टेप्स आहेत त्या मुलांना माहीत नसतात आणि मुलांना असं वाटतं की आज माझं मेडिकल झालंय किंवा आज माझं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालंय म्हणजे मला 4 दिवसात बोलवतील असं वाटत असतं. एवढी जर प्रोसेस फास्ट झाली असेल तर ही भरती एक वर्षानुवर्ष चालली असेल लक्षात ठेवायचं. तर पाठीमागचा भरत्यांचा इतिहास जर बघितला तर 2-2 दिवसामध्ये स्टेप्स होत नसतात याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं पुणे कारागृहचा एक घटक आहे, त्याच्यावरती आपण पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. सो पुणे कारागृहामध्ये जे की फिजिकल आहे ते फिजिकल कशा पद्धतीने सुरू आहे, शेवट कधी होणार आहे, लेखी कधी होईल, पेपर पॅटर्न कसा असणार आहे किंवा काय आहे, मुलांना फिजिकलला मार्क कसे पडलेत वगैरे वगैरे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचे 2 व्हिडिओ आज दिवसभर तुमच्यापर्यंत पोहोच होतील. तर सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. <clears throat> ज्याची टेलिग्रामची लिस्ट जी आहे, लिंक जी आहे या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय म्हणजे सीपी मुंबईची जी पोलीस भरती होती त्या पोलीस भरतीतील सगळ्या घटकाचं, चारही घटकाचं, त्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, चालक असेल, कारागृह असेल, बॅट्समन असेल, अशा चारही घटकांचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे. इथपर्यंतची प्रोसेस आता स्टॉप झालेली आहे. आता मुलांच्या मनामध्ये प्रश्न आहेत की सर मग पुढची प्रोसेस कशा पद्धतीने होणार आहे, लगेच होईल का, आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मी क्वालिफाय झालोय म्हणजे फायनल झालं का, किंवा मला बाहेर काढून टाकतील का वगैरे वगैरे, असे खूप सारे प्रश्न आहेत. पहिली गोष्ट आपण महत्वाची पकडूयात ती म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधून काही मुलं डिस्क्वालिफाय झालेली आहेत का. तर याच्या अगोदर मी एक 20 दिवसापूर्वीच म्हणजे ज्यावेळी पेपर वगैरे झाले, फायनल कट ऑफ आला आणि बाकी सगळ्याच गोष्टी, निवड यादी आली, 7 फेब्रुवारी निवड यादी आली होती आणि तीच निवड यादी पुढे कंटिन्यू ऍक्सेप्टेड केलेली होती किंवा तीच होती लक्षात ठेवायचं. आणि तिथून पुढे जे आहे ती प्रोसेस ती 7 फेब्रुवारीची जी लिस्ट आहे त्याला पकडूनच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे झालेलं होतं 3 तारखेपासून. आणि महाराष्ट्रामध्ये सांगितलं होतं की पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहे, एक 4-5 तारखेला, तर 3 तारखेला सुरू झालेलं होतं. सो अशा पद्धतीनं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बद्दल अतिशय महत्वाच्या सूचना किंवा मार्गदर्शन हे महाराष्ट्रामध्ये आपल्या एका चॅनलला केलं लक्षात ठेवायचं. कारण की मुलांच्या मनामध्ये एवढ्या भीती होते की बघायला नको. काही मुलांनी सेलिब्रेशन नावाची चीजच किंवा सेलिब्रेशन केलंच नव्हतं. एका डॉक्युमेंटमध्ये सर एक अक्षर चुकीचं आहे तर मला डिस्क्वालिफाय करतील, सर माझा असा आहे तर मला डिस्क्वालिफाय करतील, सर माझा तसा आहे तर डिस्क्वालिफाय करतील. तर त्या मुलं ज्यावेळी कॉन्टॅक्टमध्ये आले, ज्यावेळी त्यांना रिप्लाय भेटले, त्यावेळी त्यांनी सेलिब्रेशन केलं, त्यावेळी त्यांनी बॅनर लावले, त्यावेळी त्यांचा सत्कार समारंभ झाला. एवढा मोठा विश्वास या महाराष्ट्रातील मुलांचा आपल्यावरती होता. सो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे, तिथेपर्यंत मुलांना साथ दिलेली आहे. सो अशा पद्धतीने आता पुढची प्रोसेस काय, त्याच्या अगोदर की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन मधून मुलं डिस्क्वालिफाय झालेली आहेत का, एक गोष्ट खूप महत्त्वाची, मी 20 दिवस आधीच सांगितलं होतं की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून 3 ते 4% मुलं ही डिस्क्वालिफाय होतात. आता ह्याचं जर उदाहरण बघायचं असेल तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुम्हाला वेटिंगमधली पहिली लिस्ट जी आहे ती मोठ्या प्रमाणात उचललेली दिसून येईल. पहिली लिस्ट, त्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात पुढच्या लिस्ट येत नसतात, लक्षात ठेवायचं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की पहिल्या ह्याच्यामध्ये 2 ते 3% मुलं, 4% मुलं बाहेर पडतात. म्हणजे याचा अर्थ असा की जे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये समांतर आरक्षणाची मुलं वगैरे होती त्यांना समांतर आरक्षण म्हणजे काय माहित नसतं. आणि काही नजर चुकीने काही घटना अशा झालेल्या आहेत की काही मुले आहेत आणि फॉर्म भरत असताना नेट कॅफेवाल्यांना चुकीचं भरलंय, म्हणजे एक्समॅन मधून फॉर्म भरलाय मुलींचा, वय वर्ष 20 आहे. सो ह्यांचं सिलेक्शन होऊन सुद्धा त्यांना डिस्क्वालिफाय केलेलं आहे, कारण त्यांच्याकडे समांतर आरक्षणाचा पुरावाच नाहीये. सो अशा पद्धतीनं एक 4-5, 3 ते 4% मुलं जे आहेत ते डिस्क्वालिफाय झालेले आहेत. आता हा विषय जो आहे तो तुम्हाला समजून यायचा असेल तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये म्हणजे एप्रिलमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी वेटिंग लिस्ट आहे ती पहिली वेटिंग लिस्ट ही मोठ्या प्रमाणात उचलली जाईल, लक्षात ठेवायचं. एप्रिलमध्ये 15 तारखेच्या नंतर, आता 15 तारखेच्या नंतर म्हणजे मार्च एप्रिल 15च्या नंतर ही जी वेटिंग लिस्ट आहे किंवा 15च्या आसपास ही पहिली वेटिंग लिस्ट उचलली जाईल याची नोंद घ्यायची आहे. आता तुम्हाला कळालं की 4 ते 5% मुलं हे डिस्क्वालिफाय झालेले आहेत, ते त्यांच्या चुकींमुळे झालेले आहेत. काही मुलांकडे कास्ट सर्टिफिकेट नाहीये, काही मुलांकडे फक्त टोकन होते, फक्त त्यांनी टोकनवरती फॉर्म भरलाय आणि त्यांचा दाखला एकदम पुढचा आहे, त्यामुळे त्यांना डिस्क्वालिफाय केलेला आहे. सो अशा पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्याच पद्धतीनं माढा पोलीस पाल्याचा जो विद्यार्थी आहे आपला, म्हणजे माझाच विद्यार्थी आहे, वाईट वाटतं ह्या गोष्टीचं की पोलीस पाल्यामधून टॉपर होता मुंबईला, आपलाच विद्यार्थी, आणि त्याच्याकडे NCL नव्हता आणि NCL नसल्यामुळे त्याला डिस्क्वालिफाय केलेलं होतं. सो एवढी मोठी चूक त्याला आज भोवली होती आणि अजून एक संधी त्याच्याकडे आहे आणि त्यांनी तो शेवटी म्हणला की सर यावेळी बघा फक्त काय होतंय, यावेळी 100% अजून एकदा मी या महाराष्ट्र मुंबई पोलीसमध्ये 100% माझ्या समांतर आरक्षणामध्ये मी टॉपर राहणार आहे. सो अशा पद्धतीने आम्ही व्हिडिओ उचललेले आहेत. पण वाईट याच्या गोष्टी जो असते की दोन मुलं आणि एवढं सगळं करत असताना आणि एवढं यश मिळवून सुद्धा त्याला डिस्क्वालिफाय करावं लागलं या एका डॉक्युमेंटमध्ये, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कुठेही जावा, कोणीही जावा, पहिला डॉक्युमेंट क्लिअर करायला पाहिजेत. आणि मी माझ्याकडे ज्याचे ज्याचे ऍडमिशन होतात त्याला पहिला मी 2 दिवसामध्ये डॉक्युमेंट पहिला क्लिअर करून घेतोय आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी मी पुढे जातोय. कारण की घासून घासून आपण तयारी करत असतोय, कोच असेल, विद्यार्थी असेल किंवा सगळे असेल, पण शेवटी ज्यावेळी डॉक्युमेंटमधून जो बाहेर पडतोय त्याच्यासारखा वाईट दिवस कोणता नसतो, लक्षात ठेवायचं. तो अशा पद्धतीनं ज्यांनी अगोदर सेलिब्रेशन केलेले होते असे सुद्धा काही मुलं आहेत ज्यांचे मला मेसेज पडलेत की सर आम्हाला माहित नव्हतं हा रूल होता, आम्हाला डिस्क्वालिफाय केलं, आम्ही गावामध्ये सेलिब्रेशन केलं, आम्ही बॅनर लावले आणि सर आम्हाला अचानक डिस्क्वालिफाय केल्यामुळे आमच्यावरती असं मानसिक नैराश्य आलेलं आहे, सर काय करू. सो प्रोसेस माहीत असणं, रूल्स रेग्युलेशन माहीत असणं गरजेचं असते. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम जो आहे 2011चा, त्यातल्या तरतुदी माहीत असणं गरजेचं असते, तर आणि तरच मग कोचिंग होऊ शकते, लक्षात ठेवायचं.
समजलं? सो आम्हाला काय माहित नव्हतं सर, आमच्या सरांनी सांगितलं नाही, आमच्या गुरुने सांगितलं नाही, नंतर आम्हाला डिस्क्वालिफाय केलं, नंतर गुरुंनी हात वर केला. आता हे तुमचं पर्सनल विषय, त्याच्यावरती मी काय बोलू शकत नाही. पण पहिला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन क्लिअर करणं अतिशय महत्त्वाचं असतं, कारण की एवढं जर 2-2 वर्ष, 3-3 वर्ष, 2-2 भरते, 3-3 भरते घासून घासून तुम्ही तयारी करत असाल आणि एका चुकीमुळे जर तुम्ही बाहेर पडत असाल तर परत पुढची 2 वर्ष आणि तेवढं उभा राहण्याची ताकद आपल्यामध्ये आहे का, तेवढी मोठी स्पर्धा किंवा तेवढ्या मोठ्या जागा आहेत का, हा पण विषय लक्षात ठेवायचा. आता तुम्हाला कळेल जागा पडल्यावरती की किती जागा पडणार आहेत आणि सर असे का म्हणू लागले. तो अशा पद्धतीनं 4 ते 5% मुलं ही डिस्क्वालिफाय झालेली आहेत आणि याचा फायदा वेटिंगमधल्या मुलांना होईल आणि वेटिंग लिस्ट पहिली जी आहे ती एप्रिल महिन्यामध्ये 100% उचलली जाईल याची नोंद घ्यायची. समजलं? पहिला मुद्दा मी क्लिअर केलेला आहे. दुसरा मुद्दा घेतोय की मुंबई पोलीस भरती 2022-23 फायनल निवड यादी कागदपत्रामधून पात्र झालेली असा एक विषय आहे. तर अपात्र झालेले बाहेर काढतील आणि त्यानंतर जे की वेटिंगमधून असतील पहिली त्यांना घेतील आणि त्यांचं जी प्रोसेस आहे फास्ट होईल, पहिल्याची लक्षात ठेवा. आणि बाकी सगळी जी असेल दुसरी वेटिंग लिस्ट, तिसरी वेटिंग लिस्ट, चौथी वेटिंग लिस्ट याला मात्र वेळ लागेल. पण यानंतर जो प्रोसेस आहे तो म्हणजे पहिली वेटिंग लिस्ट आहे ती एप्रिलमध्ये लागून जाईल आणि आता ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालंय, आता अजून एक प्रश्न आहे मुलांचं की सर आम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमधून पात्र झालोय आणि आम्हाला परत काढू शकतात का? काही मुलं जर क्रॉसमध्ये जाऊन जर मॅटमध्ये गेले, कोर्टात गेले आणि तुमच्या दाखला असेल, जातीचा दाखला असेल त्याच्यावरती चॅलेंज केलं किंवा तुमचं समांतर आरक्षणाची सर्टिफिकेट असतील त्याच्यावरती चॅलेंजिंग केलं तर आणि तरच तुम्हाला तिथून डिस्क्वालिफाय केलं जातं. कारण की अंतरिम आणि अंतिम हा दोन्ही गोष्टीतला शब्दातला फरक महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला सांगितलं लक्षात ठेवायचं. अंतरिम आणि अंतिम, जोपर्यंत अंतिम येत नाही तोपर्यंत तुम्ही अंतिम नसता लक्षात ठेवायचं. ते अंतरिम म्हणजे कोणत्याही टप्प्यावरती तुमची नियुक्ती रद्द करण्यात येऊ शकते. याचा संपूर्ण जे काही हे आहे जबाबदारी किंवा ते प्रोसेस जी आहे ती कॅन्सल करण्याचा अधिकार हा डिपार्टमेंटला असतो, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमची नियुक्ती झाली म्हणजे तुम्हाला ॲक्सेप्ट केलं किंवा घेतलंय, तुम्ही परमनंट झाला असं नसतं. ज्यावेळी तुम्ही महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये किंवा मुंबई पोलीस भरतीमध्ये किंवा मुंबईला सिलेक्ट झाल्यानंतर 3 वर्षानंतर जोपर्यंत तुम्हाला स्थायित्व प्रमाणपत्र भेटत नाही तोपर्यंत तुम्ही परमनंट नसता याची नोंद घ्यायची आहे. तो अशा पद्धतीनं सिलेक्शन झाल्यानंतर सुद्धा कसरती असतात आयुष्यामध्ये, सिलेक्शन झाल्यानंतर सुद्धा आयुष्यात आपल्या टप्पे असतात जे तुम्हाला मिळवावे लागतात तर आणि तरच तुम्ही परमनंट होत आहे. म्हणजे आता तुम्ही पोलीस झाला म्हणजे परमनंट झाला असं नसतं. पुढे तुम्हाला 3 वर्ष आयुष्याचे तिथं घासावे लागतात, चांगलं काम करावं लागतं, दांड्या कमी लागतात, सेवा चांगली जबाबदारी तुम्हाला पोचावी लागते, डायरीला तुमचं रेकॉर्ड चांगलं लागतं, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी असतात. आणि मग स्थायित्व प्रमाणपत्र आल्यानंतरच तुम्हाला त्याचा फायदा मिळतोय आणि तरच तरच तुम्ही परमनंट असताय. आणि तदनंतर जोपर्यंत स्थायित्व प्रमाणपत्र येत नाही तोपर्यंत तुमच्या बदल्या बिदल्या काही होऊ शकत नाहीत याची नोंद घ्यायची आहे. सो अतिशय महत्त्वाचा विषय सांगितलं तुम्हाला की सर काय काय प्रोसेस असते आतली, तर थोडेफार सांगायचं म्हणलं तर 2-4 दिवस असेच जातील म्हणजे तुम्हाला सांगायला. सो अशा पद्धतीनं पहिला मुद्दा क्लिअर केला, 2-3 मुद्दे क्लिअर झाले. आता वेटिंग कधी उचलणार घटकनुसार.
आणि किती प्रमाणात, हा एक विषय लक्षात ठेवायचा. आता ते कसे उचलले जातात ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर बघा, वेटिंगचं प्रमाण जे आहे ते कॉन्स्टेबलला 1 ते 2% फक्त, फक्त आणि फक्त 1 ते 2%. कॉन्स्टेबल सगळ्यांची आवडती पोस्ट आहे, ती पोस्ट खाली होत नाही किंवा तिथल्या जागा आहेत त्या खाली होत नाही, लक्षात ठेवायचं. याच्या आधी होत होत्या पण आता नाहीच, कारण की ते आकर्षणाचं पोस्ट लक्षात ठेवायचं कॉन्स्टेबलचे. चालकला एक 4 ते 5% पहिल्या ह्याच्यामध्ये, पहिल्या जी वेटिंग लिस्ट त्याच्यामध्ये. नंतर कारागृहाला सुद्धा एक 3, 4 किंवा 5% आणि बॅट्समनला जास्तीत जास्त 1% किंवा 0 पॉईंट समथिंग. सो अशा पद्धतीनं ही जी प्रोसेस आहे ती वेटिंगची एवढ्या प्रमाणात उचलली जाऊ शकते. पहिल्या वेटिंग लिस्टचं मी सांगतो, लक्षात ठेवा. आणि इथून पुढे हे कमी कमी कमी, म्हणजे समजा पहिल्या याला चालकला एक 20 मुलं, 25, 30, 40 मुलं उचलली, त्याच्या पुढे मग परत 40 उचलली असेल, परत 30 किंवा 25 किंवा 20चा आकडा येईल, परत 10च येईल, परत 5 येईल आणि मग एक एकान दुसरा एकान दुसरा, अशा पद्धतीने ही विरळ होत जाईल संख्या. तो अशा पद्धतीनं वेटिंग लिस्टबद्दल सुद्धा बोललोय की कशा पद्धतीनं किती प्रमाणात वेटिंग उचलली जाईल हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता वेटिंगचे नियम काय, कशा पद्धतीने वेटिंग उचललं जाते, त्याची पॉसिबिलिटी काय आहेत आणि कोणत्या कोणत्या मार्गाने वेटिंग उचलली जाते, वेटिंग लिस्ट ही किंवा वेटिंग लिस्ट कुठेपर्यंत असते, किती वर्षापर्यंत असते आणि जर काही अति तात्काळ सूचना देऊन सुद्धा याचा जो पिरियड आहे तो वाढवला जाऊ शकतो का, याच्यावरती मार्गदर्शन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. सो वेटिंग कधी उचलणं घटकानुसार हे पण तुम्हाला सांगितलं. आता मेडिकल कसे असते आणि यात अपात्र करतात का, हा एक विषय आता सगळ्यात महत्त्वाचा विषय मुलांचा. आणि घाबरून आहेत सगळी म्हणजे की काय होणार, कसं होणार सर, माझं असं असं आहे, माझं तसं तसं आहे. याच्या आधी सुद्धा आपण महाराष्ट्रात पोलीस भरतीमध्ये आपण गायडन्स केलंय. सगळ्यात जास्त माझं सेंट्रल डिफेन्सला असल्यामुळं, सेंट्रलच्या गव्हर्नमेंट एक्झाममध्ये मुलं आपले असल्यामुळं महाराष्ट्र स्टेटमध्ये सुद्धा आहेत, पण कमी प्रमाणात आहेत. पण याचा अर्थ असा आहे की अलीकडच्या काळामध्ये या वर्षभरामध्ये जवळजवळ 400 ते 500 मुलं आपल्याकडून सिलेक्ट झालेली आहेत. त्याचं रेकॉर्ड बनवणं सुरू आहे. पण याचा इतिहास अशा पद्धतीने की सेंट्रलला पहिला काम केल्यामुळं सेंट्रल गव्हर्नमेंटचे जे काही डिफेन्सचे मेडिकल असतात ते ज्यांनी ज्यांनी भरती दिली त्यांना माहीत असते की किती स्ट्रिक्टली असतात. पण त्याच्या कम्पॅरिझनमध्ये महाराष्ट्र पोलीस किंवा महाराष्ट्र स्टेटमध्ये जे काही मेडिकल असते ते बघायला गेलं तर त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे मेडिकलमध्ये मुलांना डिस्क्वालिफाय करतात का, हा एक विषय आहे. सर माझा चष्मा आहे, माझं हे आहे, माझं ती आहे, माझं ऑपरेशन झालंय, मला इथनं फाडलंय, मला आतमध्ये रॉड आहेत, असं आहे तसं आहे, म्हणजे दातच नाही, डोक्यावरती केसच नाही आहेत, नॉकनी आहे, फ्लॅट फूट आहे, सगळंच जे काही तुमचं असेल ते, तर त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवूयात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अपात्र करतात का हा एक मुद्दा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ट्रेनिंग कधी आणि कसे असते. आता ट्रेनिंगचा विषय थोडासा वेगळा आहे, त्याच्यावरती आपण एक मार्गदर्शन करूयात की आंतरवर्ग म्हणजे काय, बाहेरवर्ग म्हणजे काय, आंतरवर्गमध्ये जे काही किती विषय असतात आणि अतिशय महत्त्वाचे असतात, ज्याला पुढील एक्झामची तयारी करायची असेल त्यांनी काय करायचं, कशा पद्धतीने हे विषय स्ट्रॉंग करायचे किंवा एक ट्रेनिंग पिरियडला जात असताना कशा पद्धतीने जायचं, आतमध्ये गेल्यानंतर कसं बिहेव पाहिजे तुमचं वगैरे वगैरे. आणि बाह्यवर्ग म्हणजे जे काही PT वगैरे शेड्यूल असते त्याच्यामध्ये कशा पद्धतीने असतात, काय असतात, त्याचा उपयोग काय आणि सगळ्या गोष्टी, किती महिन्याचे पिरियड असतं घटकनुसार, असं सगळ्या गोष्टी त्याच्यावरती सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. पण तुमचं ट्रेनिंग कधी असणार हा एक विषय आहे, कारण की जे की 2021ची जी काही शेवटची वेटिंग लिस्ट उचललेली होती, जी की सध्या मुख्यालयाला उपस्थित आहेत मुलं, ज्यांना ट्रेनिंग नाही काय नाही, ती वैतागलेली आहेत, कधी जाईन ट्रेनिंगला आणि कधी ट्रेनिंग पूर्ण करून येईल, असे सुद्धा मुलं आहेत. सो अशांचा सगळ्यांचा एक संच करून त्यांना ट्रेनिंगला पाठवलं जाईल. सो मे बी मे महिन्याच्या आसपास या घटक होऊन जातील, पण पुढे नवीन भरती, पुढचं शेड्यूल, परत जे आधीची मुलं आहेत त्यांची कसम पिरियड असेल, ह्या पद्धतीने थोडंसं मागं पुढे होऊ शकतो. तर सुद्धा मे महिन्याच्या दरम्यान जे की तुमचं जे काही ट्रेनिंग पिरियड आहे ते सुरू होण्याची शक्यता जोरात आहे. कारण की आता गरज आहे महाराष्ट्राला, कारण की बाकी सगळ्या गोष्टी आहेत, तुम्हाला माहित आहे की वाढती लोकसंख्या असेल, कायदा सुव्यवस्था असेल, अशा पद्धतीने सगळे प्रश्न वाढतच चाललेले आहेत. अत्याचार असतील, अन्याय असतील, बलात्कार असतील, चोरी असतील, मारामारी असेल, सगळ्या गोष्टी. सो अशा पद्धतीने महाराष्ट्राला गरज आहे आणि त्यातल्या त्यात मुंबईला तर जास्त गरज आहे. तर 100% पहिली जी फ्रेश मेरिट यादी आहे त्यातली जी मुलं आहेत ती जाऊन येतात, लगेच लगेच येतात, त्याचा काही विषय नाही आहे. सो थोडंसं वेट करावं लागेल. तर ट्रेनिंग कधी आणि कसे असते याच्यावरती मी आता बोललेलो आहे, फक्त कसे असते याच्यावरती नंतर व्हिडिओ बनेल. सो अतिशय महत्त्वाचे जे काही 8 ते 9 मुद्दे तुमच्यासमोर प्रेझेंट केलेत की सर कशा पद्धतीने प्रोसेस असते वगैरे. त्याच्यात अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची की काही मुलांचं आता तुम्हाला वाटते की सर माझं कागदपत्र तपासणी पूर्ण झालेलं आहे, DV पूर्ण झालेलं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं आहे, मग का वेळ लावते डिपार्टमेंट असं तुम्हाला वाटतंय. तुमच्याबरोबर जे की बाकी घटकाचे सगळी मुलं एकंदरीत स्ट्रेंथ जर बघितली तर मोठी स्ट्रेंथ आहे. सो अशा पद्धतीनं तुमचं झालं म्हणजे झालं असं नसतं, कारण दिवसभराचे सगळे जे काही हे आहे, माहिती आहे, इन्फॉर्मेशन आहे, ते आम्ही सुद्धा काढलेले असते. मलाही माहिती आहे की आतमध्ये काय झालं, कशा पद्धतीने झालं, कोणाकोणाला डिस्क्वालिफाय केलंय आणि त्यानंतर कुणाचा निकाल हा पेंडिंग ठेवलेला आहे किंवा कोणाची निवड यादी ही पेंडिंग ठेवलेली आहे किंवा कुणाचे डॉक्युमेंट सुद्धा पेंडिंग ठेवलेले आहेत. आता काही मुलांचे डॉक्युमेंट जमा करून घेतले आहेत, ज्यांच्या ज्यांच्यावरती शंका आलेल्या आहेत अशा मुलांचे डॉक्युमेंट पेंडिंग ठेवलेले आहेत, तिथं जमा करून घेतलेले आहेत. त्यांना सांगितले की 4 ते 5 दिवसांनी तुम्हाला आम्ही कॉल करतो किंवा तुम्हाला मेल करतो. अशा पद्धतीने सुद्धा तिथं झालेलं आहे, लक्षात ठेवायच्या घटना. सो त्या घटनामध्ये आता डिपार्टमेंट क्रॉस व्हेरीफाय करेल आणि क्रॉस व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग त्यांना फोन करेल, मेल करेल, तुम्ही या, आणि मग तिथं ते सूचना देतील किंवा तिथं ते रिझल्ट देतील, तुम्ही अपात्र आहात, तुम्ही पात्र आहात. अशा पद्धतीने सुद्धा डॉक्युमेंट जमा करून घेतलेले आहेत आणि होल्ड ठेवलेला निकाल होल्ड ठेवलेला आहे हे तुम्हाला माहीतच नसणार. तुमचं झालं म्हणजे झालं असं नसतं आणि निकाल फक्त एकट्या मुलग्याचा लावला जात नसतो, लक्षात ठेवा. जेवढा जागा असेल तेवढ्या सगळ्यांचा निकाल लावला जातोय आणि जोपर्यंत एका मुलग्याचा निकाल लागत नाही तोपर्यंत बाकी कुणाचाही निकाल लावला जात नाही, लक्षात ठेवायचं. समोर काय म्हणतोय, जर एकाला स्किप केलं तर त्याच्या आयुष्याची नोकरी जाईल, लक्षात ठेवा. तो म्हणा मला काय डिस्क्वालिफाय केलं, तो जाणारच नाही. आणि डिपार्टमेंटच्या नजर चुकीमुळे जर तो तसाच राहिला तर प्रॉब्लेम येणार आहे. सो अशा पद्धतीने अतिशय महत्त्वाचा विषय जे की आत्ताच्या घडीला ज्यांचे निकाल होल्ड ठेवलेले आहेत त्या मुलांना 4-5 दिवसामध्ये सगळ्या गोष्टी होऊन जातील आणि मग पुढची प्रोसेस होईल. समोर काय म्हणतोय, पहिलं मेडिकल हे फास्ट होणार, लक्षात ठेवायचं. पहिली मेडिकल लिस्ट फास्ट लागणार एवढंच मात्र नक्की आहे. आणि दुसरी जी पहिली वेटिंग लिस्ट आहे ती सुद्धा फास्ट लागेल. तिथून पुढच्या ज्या प्रोसेस आहेत सगळ्या लेंदी होणार. म्हणजे मी सांगतो तुम्हाला याच्या वेटिंग लिस्ट ह्या डिसेंबर पण लागतील, डिसेंबर पण लागतील, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी अशा पद्धतीनं हळूहळू हळूहळू लागून जातील, लक्षात ठेवायचं. पण पहिले आहेत ते फास्ट लागतील आणि त्याचा फायदा या मुलांना होणार आहे हे मात्र नक्कीच. ज्या मुलांनी 2-2 पोस्ट काढलेत, ज्या मुलांनी 3-3 पोस्ट काढले त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं की त्यांना एक चूज करायला लावले आणि बाकी ठिकाणी राजीनामा द्यायला सांगितलेला आहे. ती सुद्धा प्रोसेस आहे, ती सुद्धा होऊन जाईल लवकर. आणि ह्या प्रोसेस आहेत सगळ्यामधल्या.
सो मगापासून जे म्हणतोय की सर काय नसते, लगेच लगेच व्हायला पाहिजे सर, फास्ट व्हायला पाहिजे सर, पण मधल्या स्टेप्स बघा, मधल्या पायऱ्या बघा. म्हणजे एक दोन पायऱ्या चढलाय आणि 10वी पायरी तुम्ही विसरलाय, संपलं, असं नसतं. टप्पे आहेत, ते टप्पे पार करूनच मग त्यांना पुढे जावं लागतं, जेणेकरून इन फ्युचरमध्ये कोणत्याही मुलांवरती, कोणत्याही मुलीवरती अन्याय होता कामा नये, हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर केलेला आहे. इन्फॉर्मेशन आवडली तर एक हक्काच्या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की 31,000 सबस्क्रायबर आपले या 2 दिवसामध्ये पूर्ण होतात. तर तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम असंच राहू दे. त्याच पद्धतीने गेले एक 8-10 दिवस तुमच्यापासून लांब आहे, कारण की टुर्नामेंट असेल आणि मीटिंग असेल आणि ऑफलाईन कोचिंग असेल, त्यामुळे थोडीशी जमचाक होते, तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. पण आता काय पण करून परत पहिल्यासारखं वेळ काढून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. सो आपल्या या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच पद्धतीनं येथील इन्फॉर्मेशन तुम्हाला जर अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये हवी असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे, ते लिंकला जाऊन तुम्ही टच करा आणि सगळ्या लिंक जॉईन करून घ्या, जेणेकरून तुमचे परिपत्रक असेल, GR असेल, निवड यादी असेल किंवा पुढे काय घडणार आहे ते तुम्हाला 8-10 दिवस, 15 दिवस, 20 दिवस अगोदर पाहिजे असेल तर 100% आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. त्यानंतरचा पुढचा व्हिडिओ असेल तो म्हणजे मेडिकल कसं असते, काय असते, आंतरवर्ग कसं, बाहेर वर्ग कसं, प्रशिक्षण कसं असते, ट्रेनिंग कसं पूर्ण करायचं, जाताना कसं जायचं, नंबर कसे मिळवायचे, त्यानंतर बाहेर आल्यानंतर ड्युट्या कशा करायच्या किंवा रूम कशा घ्यायच्या, राहायचं कुठं, पैसा कसा वाचवायचा, कुठं गुंतवावा, हे सगळं आम्ही करून बसलोय. सो तुम्हाला जर ह्या सगळ्या गोष्टी हव्या असेल तर एक विनंती करतो, आपल्या हक्काच्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. त्याच पद्धती पुणे कारागृहाची एक इन्फॉर्मेशन जे अतिशय महत्वाचे आहे, त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. सो आपल्या सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून आणि मॅडमांच्याकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.